Hello guys, welcome to our YouTube channel. Me Vitthal Tupe, third year M B B S student. या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की जे हंड्रेड पर्सेंट फीज बेनिफिट्स गर्ल्ससाठी नवीन जी आर आलेला आहे, त्यासाठी कुठल्या डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट आपल्याला पूर्ण करावी लागेल, ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, तर आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी किती बेनिफिट्स आपल्याला भेटणार आहे ते सुद्धा या ठिकाणी डिस्कस केलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घेण्या अगोदर हे सर्व पॉईंट्स आपल्याला क्लिअर असायला हवे. त्यानंतरच प्रायव्हेट मेडिकल कॉलेजसाठी आपण फर्दर ऍडमिशन प्रोसेस करायला हवी. ओके, तर खालील जे कॉलेजेस दिलेले आहे मी या ठिकाणी government medical college, private and semi government medical college and government Ayurvedic college, यामध्ये आयुर्वेदा, बीपीटीएच, नर्सिंग हे सगळे जे कॉलेजेस आहे. त्याचप्रमाणे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस यांचेच आयुर्वेदा, बी बीपीटीएच, नर्सिंग यांचे जेवढे पण कॉलेजेस आहे, हे सर्व कॉलेजेस इलिजिबल आहे हंड्रेड पर्सेंट फीज बेनिफिटसाठी. ओके, तर इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे डीम युनिव्हर्सिटी जे आहे, तर या ठिकाणी डीम युनिव्हर्सिटीमध्ये कुठल्या प्रकारचे फी बेनिफिट्स आपल्याला मिळणार नाहीये. तर या कुठले इलिजिबल कॅन्डिडेट्स कोण आहे, तर ज्यांचे पॅरेंट्स इन्कम जे आहे ते आठ लाखाच्या खाली आहे, ते सर्व गर्ल्स या ठिकाणी इलिजिबल आहे. ओके, त्याचप्रमाणे डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र असायला आहे जनरल कॅटेगरी गर्ल्ससाठी. तर या ठिकाणी आपल्याला ई डब्ल्यू सर्टिफिकेट काढून घ्यायचे आहे. ईबीसी सर्टिफिकेट थ्रू आपल्याला या ठिकाणी फीज बेनिफिट भेटणार नाहीये. E W E W certificate आपल्याजवळ असायलाच हवे, त्यानंतरच आपल्याला हंड्रेड पर्सेंट फीज बेनिफिट या ठिकाणी भेटेल. ईबीसी सर्टिफिकेट थ्रू आपल्याला फिफ्टी पर्सेंट बेनिफिट्स भेटेल, त्यामुळे ई डब्ल्यू सर्टिफिकेट सर्वांनी काढून घ्यावे. तर या ठिकाणी या स्कीमचा जो नवीन जी आर आलेला आहे, यामुळे फायदा open category, E W S category, O B C category, S E B C कॅटेगरीच्या girls साठी होणार आहे. यामध्ये व्हीजे आणि एन टी वन कॅटेगरीच्या गर्ल्सला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाहीये, because यांना already hundred percent tuition fees जे आहे ते माफ आहे. ओके, परंतु यांना डेव्हलपमेंट फीस जे आहे ती पेड करावी लागणार. सर्व कॅटेगरीच्या गर्ल्सला एस सी आणि एस टी कॅटेगरी सोडून बाकी सर्व रिमेनिंग कॅटेगरीच्या गर्ल्सला आपल्याला या ठिकाणी डेव्हलपमेंट फीस पेड करावी लागणार आहे. ओके, इम्पो नेक्स्ट पॉईंट, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घेण्या अगोदर हे पॉइंट्स आहे हे सर्वांनी लक्षात ठेवावे की आपली गव्हर्नमेंट रूलनुसार ओनली ट्युशन फीस या ठिकाणी माफ झालेली आहे. कुठल्याही प्रकारचे आपले डेव्हलपमेंट फीस या ठिकाणी माफ नसणार आहे असणार नसणार आहे. ओके, डेव्हलपमेंट फीस आपल्याला पेड करायची आहे सर्व कॅटेगरीसाठी, open, E W S, S E B C, V J आणि N T N T one, N T two, N T three तिन्ही कॅटेगरीसाठी आपल्याला या ठिकाणी डेव्हलपमेंट फीस पेड करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे हॉस्टेल अँड मेस फीस सुद्धा आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. त्यामुळे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घेताना डेव्हलपमेंट फीस कॉलेजची किती असणार आहे, त्याचप्रमाणे हॉस्टेल अँड मेस फीस किती असणार आहे आणि अजून काही हिडन फीस किती आहे, हे सर्व पॉइंट्स लक्षात घेतल्यानंतरच प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये आपण सर्वांनी ऍडमिशन प्रोसेस करावी. त्यानंतर चॉईस फिलिंग आपण या ठिकाणी करायला हवी. मी या ठिकाणी खाली एक एम एच एस ने जो जी आर दिलेला आहे तो या ठिकाणी ऍड करून देतो, सर्वांनी तो बघून घ्या. Okay, thank you so much.